काही कलम आहेत ऑनरेबल सेक्रेटरी विधानसभा या दोघांनाही मी माझ्या वतीने गोऱ्यांच्या मंत्री गोरेंच्या विरोधात आज इथं हक्कभंग आणणार आहे पण हा हक्कभंग आणत असताना गोरेंनी माझ्या विरोधात जे काही सांगितलं त्याच्याबद्दलचा हक्कभंग नाही त्याला उत्तर तर मी दिलंच त्याच्यासाठी जा मी कुठेही लढायला तयार आहे कोर्टाच्या ऑर्डर व तसं तिथं असणाऱ्या जजनी त्या केसच्या बाबतीत काय काय केलेलं आहे काय काय सांगितलेलं आहे हे सगळं मी तिथं सांगू शकतो पण भवन विधानभवनमध्ये तिथं सामान्य लोकांचे प्रश्न हे मांडले जातात त्यांच्यासाठी लढलं जातं त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केले जातात तिथंच तितास अध्यक्ष व तिथं असणारा प्रत्येक आमदारांना खोटी माहिती देऊन तिथं दिशाभूल केलं गेलं आणि ती खोटी माहिती कशाच्या बाबतीत होते तर एका महिलेवर झालेल्या अन्यायाच्या बाबतीत आम्ही कशासाठी लढतोय की एका महिलेला न्याय देण्यासाठी आणि ते अधिवेशनामध्ये अध्यक्षांची आणि हाऊसची दिशाभूल कशासाठी करत आहेत स्वतःला वाचवण्यासाठी त्यामुळे हा हक्कभंग जो आणलेला आहे तो अधिवेशनामध्ये खोटी माहिती देण्यासाठी त्याच्याचबरोबर महत्वाचा वेळ हा जो अध्यक्षांचा आणि हाऊसचा असतो तो वाया घालवण्यासाठी हा हक्कभंग तिथं मी आणत आहे हक्कभंग मध्ये काय कसं नक्कीच मी अधिवेशनामध्ये बोलेल तुम्ही म्हणाल आठवडाभर हक्कभंग का नाही आणला मी वाट बघत होतो माझ्या विरोधात जो हक्कभंग आणला गेला त्याची एखादी तरी नोटीस मला मिळेल पण दुर्दैवा असं कमिटीच झाली नाही असं आम्हाला कळतंय पण मी फक्त अध्यक्षांना विनंती करणार आहे या हाऊसमध्ये कोणाचंही सरकार आलं तर संविधान जपल गेलं पाहिजे हक्क जपला गेला बाहेर लोकशाही जपली गेली बाहेर सत्तेत असणारा एका आमदाराचा आणि एका मंत्र्याचा भंग मांडण्याची संधी तुम्ही तिथं दिली आता मी तर विरोधातला आहे त्यामुळे हे हाऊस सगळ्यांचा हाऊस असल्यामुळे मला विनंती या अध्यक्ष महोदयांना करायची आहे आणि मला आहे ते मान्य करतील मला सुद्धा अधिवेशनामध्ये या हक्कभंगावर आज उद्या परवा कधीतरी त्या ठिकाणी बोलायचे त्यामुळे मला बोलण्याची संधी ही दिली गेली बाहेर ज्या माध्यमातून एका महिलेला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी तिथं करेल इथं मी माझा जो अधिकार आहे तो अधिकार या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी मी वापरत आहे हा माझा अधिकार आहे लोकांनी दिलेला हक्क जो मला आहे आमदार म्हणून त्या हक्काचा वापर इथं या अधिवेशनामध्ये मी आमदार म्हणून करत आहेत तसंच तुम्ही जर बघितला तर त्या भागातले एक ओबीसी पत्रकार खरात भाऊ त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे की पॉवरचा वापर करून मंत्रीपदाचा वापर करून एका पत्रकाराला जेल मध्ये टाकले तिथं अन्य त्याग त्या पत्रकारांनी तिथं केलेला आहे अपेक्षा आहे की आज त्यांना तिथं बेल मिळेल ते तिथं त्यांच्या पद्धतीने लढत आहेत आणि आम्ही आमच्या पद्धतीने इथे लढत आहोत बघूया अध्यक्ष महोदय या बाबतीत काय करतात याच्यामध्ये बरेच पुरावे आणि सगळं दिलंय आहे म्हणजे कोर्टाचं या ठिकाणी राज्यपालांना पत्र जे दिलं गेलं त्याची माहिती आहे त्याच्याबरोबर कोर्टाचे बरेच काय मुद्दे आहेत ते तुम्ही सगळ्यांनी वाचले तर तुम्ही वेडे व्हाल अशी परिस्थिती खरं तर त्या केसमध्ये आहे पण ठीक आहे अधिवेशनामध्ये नक्कीच मी या बाबतीत बोलू सर विरोधात हक्कभंग घेऊन आणणार आहात त्यामध्ये तुम्ही काय स्पष्टपणे नमूद करणार आहात आणि त्या महिलेच्या संदर्भात कोणती खोटी माहिती जी आहे ती जयकुमार गोरे यांनी दिलेली बघा आज मला हक्कभंग मांडू द्या हक्कभंग मांडल्यानंतर अध्यक्ष महोदय व सेक्रेटरी महोदय स्वीकारतायत का नाही स्वीकारत हे आम्हाला बघावं लागेल त्यांनी माझा हक्कभंग फक्त मी एका महिलेच्या हितासाठी तिला न्याय देण्यासाठी व तसंच महाराष्ट्राची जी गरिमा आहे की कोणावरही जर अन्याय झाला तर त्या सामान्य व्यक्तीला न्याय मिळतो हा जो विचार आहे त्या विचारासाठी मी लढत असेल तर त्यांनी माझा हक्क भंग हा स्वीकारावा मला आत बोलण्याची संधी द्यावी आणि तिथंच बोलण्याची संधी मला नाकारली तर मराठी पत्रकार हे देशामध्ये फेमस आहेत की नाही अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी मी तुमच्यापैसे येईल आणि तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत खरी माहिती नक्कीच त्या ठिकाणी देईल पण हे देत असताना जे गेल्या काही आठवड्यामध्ये एका आठवड्यामध्ये माझ्याकडे ज्या ज्या काही गोष्टी आल्यात ज्याच्यामध्ये लँड ला, ग्रॅबिंग प्रकरण आहे एका एस सी समाजाच्या व्यक्तीवर कुटुंबावर अन्याय झाला तो सुद्धा त्या ठिकाणी मी पुढे आणेल मेलेल्या व्यक्तींच्या नावावर पैसा कसा खाल्ला गेला त्या भागामध्ये हे सुद्धा प्रकरण माझ्याकडे आलेलं आहे तर या सगळ्या गोष्टी तिथं मी आपल्यासमोर मांडेल धनगर समाजाचे जे लोक आहेत तिथले त्यांच्या जमिनी कशा हडपल्या ह्या सुद्धा मुद्दे उद्या दुपारी एक पत्रकार परिषद इथंच मी घेईल आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून लोकांपर्यंत हे सगळे मुद्दे मी घेऊन जाईल जयकुमार गोऱ्यांवरती आरोप झालेले आहेत जयकुमार गोऱ्हेंनी कोविडच्या काळामध्ये मृत व्यक्तींचे पैसे जे आहेत ते खाल्लेत अशा पद्धतीने देखील आरोप जे आहेत ते कोर्टाने त्यांच्यावरती ताशेरे ओढलेले एक जनहित याचिका त्यांच्या विरोधात हायकोर्टात पडलेली होती बघा जे लोक दुर्दैवाने मेलेले आहेत त्यांचं कुटुंब दुःखात आहेत अशा लोकांच्या नावावर सुद्धा या महाशयांनी पैसे खाल्लेत असं तिथं असणाऱ्या लोकांचं मत आहे आणि त्याला काही पुरावे आहेत एवढे मोठे महान महाशय मेलेल्या माणसांच्या नावावर ते सुद्धा कोविडच्या काळामध्ये पैसे खाऊन का घरं भरत असतील अशी जर माहिती तिथं दिली असेल तर याचा नक्कीच अभ्यास हा त्या ठिकाणी झाला गेला पाहिजे त्याच्याचबरोबर तिथे जे एस सी समाज मातंग एक कुटुंब आहे त्यांनावर अन्याय तिथं झालेला आहे त्यांच्या बाबतीत सुद्धा असंच काहीतरी झालेलं आहे मी असं म्हणावं लागेल कुठेतरी एक गुंड प्रवृत्ती आहे आणि या सरकारमध्ये त्या प्रवृत्तीला मंत्रीपद दिल्यानंतर लोकांमध्ये चर्चा झालेली आहे जोपर्यंत तुम्ही गुंडाशाही करत नाही तुम्ही दडपशाही करत नाही जोपर्यंत तुम्ही कुठेतरी कोणाच्या नावावर राजकारण करून घरं भरत नाही तोपर्यंत तुम्हाला मंत्रीपद मिळत नाहीत असं कुठेतरी संदेश या सरकारने त्या ठिकाणी दिलेला आहे याबद्दलची माहिती उद्या दुपारी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून नक्कीच आपल्या सभा सर्वांसमोर मी आणल यामध्ये बघा घटना मध्ये एक घटना आहे शिक्षक धनंजय नागरगोजे हे गेले अनेक वर्ष एका संस्थेमध्ये तिथं काम करत होते अनेक वर्ष म्हणजे अठरा वर्ष तिथं काम केलं आत्ता तुम्हाला मदत करतो आत्ता तुमचा पगार चालू करतो असं करत करत नागरगोजेंनी ती जी संस्था ज्यांची आहे त्यांच्यावर विश्वास ठेवत तिथं असणाऱ्या मुलांना न्याय दिला नाही तर त्यांना तिथं जी मदत करता आली शिक्षणाच्या माध्यमातून तिथं केली पण जर पैसाच मिळत नाही मागून सुद्धा तर मग या नागरगोजेंना पर्याय राहिला नाही तिथं त्यांनी आत्महत्या केली आता हे जे काही तिथली संस्था आहे तिचे जे प्रमुख आहेत यांच्याबद्दल एन्क्वायरी झाली पाहिजे ते कोण आहेत कशे आहेत कोणाची संस्था आहेत कोणाच्या जवळचे आहेत हे सगळ्या गोष्टींचा कुठेतरी अभ्यास तिथे झाला पाहिजे पण हे जे धनंजय नागरगोजे आहेत त्यांना तिथे न्याय हा मिळालाच पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं तिथं मत आहे त्याच्याचबरोबर अष्टीकुमरी येथे एका तिथं एका युवाची आ, हत्या झालेली आपण सगळ्यांनी तिथं ऐकलेलं असेल बघितलेलं असेल त्या युवाला आणि त्या कुटुंबाला सुद्धा न्याय देण्याची जरुरत आहे एस सी समाजाचा हा युवा होता त्याचा मर्डर तिथं केला गेला अतिशय वाईट पद्धतीने मर्डर तिथं झाला होता त्यामुळे यांना सुद्धा तिथं न्याय मिळाला पाहिजे या कुटुंबाला असं आमची मागणी आहे सूर्यवंशी परिवार तर आहेच देशमुख परिवार आहेच म्हणजे या महाराष्ट्रामध्ये सामान्य लोकांचे हाल हाल केले जातात आणि इथं असणारे मंत्री झटक्यात नुसतं एखादं वक्तव्य करून देतात म्हणजे सामान्य लोकांचे प्रश्न राहिले पाहिजे बाजूला आणि यांचं द्वेषाचं राजकारण मात्र जबरदस्त त्या ठिकाणी सुरू राहिलं पाहिजे असं कुठंतरी मत या सरकारचं इथं झालंय म्हणजे द्वेषाची शेती दुर्दैवाने हे सरकार या महाराष्ट्रातून त्या ठिकाणी करत आहे आणि त्यातून काय हे जोपासत आहेत तर फक्त स्वतःचं हित सत्ता पॉवर एवढ्याच गोष्टी या सरकारला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण इथं लोकांच्या बाजूने लढत आहोत दादा जयंत पाटलांनी ट्विट केलेलं आहे की यापुढे पूर्ण लोकांना किंवा भाषणाच्या सुरुवातीला जय शिवराय असं म्हणावं आणि त्याची सुरुवात करावी आजपासून हे करण्यात यावं असं पक्षाचं एक नवीन त्या सगळ्या संदर्भात तिकडे एकीकडे हिंदू मुसलमान एक हा ताण ताण तणाव वाढवत आहे औरंगजेबाच्या वा हिंदू परिषद असेल बजरंग दल असेल हे काही आक्रमक आहेत ती कबर जी आहे ती नेस्तनामु करावी ती तोडून टाकावी असं देखील त्यांचं मत आहे ज्या पद्धतीनं राम मंदिराचा एक संपूर्ण लढा दिला गेला त्याच पद्धतीनं औरंगजेबाची कबर हटवण्याकरता एक लढा दिला जाईल असं नक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आपण आदराने घेत असतो कारण का त्यांच्या राज्यामध्ये सर्वसामान्य लोकांचं राज्य होतं सर्व धर्माचे जाती धर्माच्या लोकांना न्याय हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये तिथे दिला जात होता आणि त्या हेतूतून जर महाराजांचं नाव श्री फुले आंबेडकरांचं नाव आपण जर घेत असू तर त्याचं स्वागत नक्कीच तिथं केलं गेलं पाहिजे आजची महाराष्ट्राची परिस्थिती आपण बघितली तर काही दिवसांपूर्वी आपल्या या महाराष्ट्रामध्ये किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्याचा आकडा हा पुढे आलेला आहे बेरोजगार युवांचा आकडा किती मोठा आहे याच्याबद्दलची आता चर्चा लोकांमध्ये तिथं सुरू झालेली आहे या अधिवेशनामध्ये सरकारकडनं जे जे कुठले शब्द शेतकरी कष्टकरी युवा महिला आमच्या लाडक्या बहिणींना सुद्धा जे जे शब्द दिले होते इलेक्शनच्या काळामध्ये ते शब्द या सरकारच्या माध्यमातून पूर्ण न होताना त्या ठिकाणी दिसत आहेत मग जेव्हा सरकार कमी पडतं त्याला एकच मार्ग हा भाजप प्रेवरित विचाराला त्या ठिकाणी दिसतो तो म्हणजे द्वेषाचा आणि त्या अनुषंगानेच कदाचित औरंगजेबच्या कबरेंचा विषय त्या ठिकाणी जो काढला जातो मुख्य विषय हे बाजूला राहावेत आणि लोकांना फक्त काही ठराविक गोष्टींमध्ये गुंतून ठेवण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून इथं करायचं असं आपल्याला म्हणावं लागेल माझं एकच मत आहे की अजूनपर्यंत कोरडकरला तुम्ही आत का नाही घेतलं सोलापूरकरला तुम्ही आत का नाही घेतलं त्यामुळे हे जे तुमचं वेगळी प्रेम आहे हे कुठेतरी तुमच्या वागण्यावरनं लोकांना त्या ठिकाणी दिसतंय माझं एकच मत आहे की कृपा करून सामान्य लोकांचे प्रश्न आज महत्त्वाचे आहेत जसे नागरवोजेंनी आत्महत्या केली अशा अनेक शेतकऱ्यांनी शिक्षकांनी युवांनी तिथे आत्महत्या केलेल्या आहेत त्यांचे प्रश्न सोडवणं हे आज खऱ्या अर्थाने महत्वाचं आहे स्टेटमेंट केलं आहे आम्ही कोणाचं विकेट काढण्यासाठी इथं आलेलो नाही ताईंचं मत असावं की चुकीचं काम करणाऱ्या एका व्यक्तीला विरोधी पक्षातले सर्व आमदार सामान्य लोक पत्रकार मराठी पत्रकार या सगळ्यांनी मिळून तिथं एका जो नेता होता मंत्री होता त्याला त्या ठिकाणी खाली आणलं जमिनीवर आणलं तसंच येत्या काळामध्ये हे जर नावं घेतली गोऱ्यांपासून सगळी अशी मोठी मोठी नावं तिथे येतात आता कोण पत्नी वगैरे हे मला त्या ठिकाणी सांगता येणार नाही कारण माझं एक प्रामाणिक मत आहे राजकारणामध्ये जे राजकारणात आहेत त्यांच्याबद्दलच त्या ठिकाणी बोललं गेलं पाहिजे कुटुंबाबद्दल बोललं गेलं नाही बाहेर असं माझं प्रामाणिक मत आहे पण जे जे चुकतील त्यांच्याबद्दल आम्ही मुद्दे मांडू त्यांच्या विरोधात मुद्दे मांडू अन न्याय देने का नक्कीस प्रयत्न करो जमीनी पर आने सिवाय हमें रहना नहीं अमित जी दिने एक दिने सवाल एक एक सवाल बहुत ही तेजी से उभरकर सामने आ रहा है दो दो सवाल है बेसिकली पहला तो औरंगजेब की कब्र को लेकर जो लगातार बयानबाजी हो रही है टी राजा हैदराबाद से आते हैं महाराष्ट्र में आकर उन्होंने कहा कि आ, अब चुनाव का वक्त नहीं है देवेंद्र फडणवीस जी डरने की जरूरत नहीं है आप सीधे कार्रवाई कीजिए सबसे पहले तो आपकी प्रतिक्रिया देखो हमारा जो कहना है औरंगजेब दिल्ली से महाराष्ट्र आए थे वो आने के बाद यहां पे 27 साल उनको रहना पड़ा अभी 27 साल यहां पे क्यों रहना पड़ा क्योंकि छत्रपति शिवाजी महाराज उनके मार्गदर्शन में जो माउले थे उनकी जो आर्मी थी वो आर्मी के उनके पास पैसा था ऐसा नहीं था उनके पास जिगर था उनके पास ताकत थी और उनके आर्मी में सब समाज के लोग थे हिंदू थे मुस्लिम थे सब जाति समाज के लोग वहां पे थे और इतना बड़ा ताकत औरंगजेब के पास होने के बाद भी पैसा था बंदूकें थी बहुत बड़ी आर्मी थी फिर भी सत्ताईस साल यहां पे छत्रपति शिवाजी महाराज छत्रपति संभाजी राजे और यहाँ का जो सामान्य व्यक्ति है मराठी मानुष है सत्ताईस साल इस भूमि पे उनको रहना पड़ा फिर भी इस भूमि का वो राज कर नहीं पाए ये जो ताकत है ये जो मैसेज है वो कबर में अगर कोई आज कबर निकालना चाहता है उसका एक ही कारण हो सकता है कि सौ साल बाद दो सौ साल बाद ये मराठी मानुस ने यहां पे जो पराक्रम किया इतनी बड़ी ताकत को बाजू को रखा उसमें कमर में डाला तो ये इतिहास शायद लोगों के पास न जाने के लिए यहां पे ये की जा रही है मेरा कहना यही है कि छत्रपति संभाजी राजे जिनका अनफॉर्चुनेटली अंत जिस तरीके का हुआ उसके बारे में हम जब भी सोचते हैं जब भी सुनते हैं आंखों में पानी आता है अभी उनका जो जिस तरीके का हाल हाल वहां पे किया था जैसे कि आंखें निकाली गई और बहुत सारी चीजें की अगर आप इतिहास में जाओ डिटेल में जाओ तो आपको पता चलेगा ये जो जो चीजें उनके साथ हुए सब चीजें मनुस्मृति में लिखी है अभी जी जो चीजें मनुस्मृति में लिखी है वही चीजें अगर वहां पे छत्रपति संभाजी राजे के साथ होती है तो हमारा कहना है कि असली इतिहास क्या है कि औरंगजेब के कान में कौन बोला था कि किस तरीके की पनिशमेंट वहां पे दी जानी चाहिए लेकिन हमारा मराठी हमारा मराठा नेता इन लोगों का सब समाज का नेता वहां का जो राजा था छत्रपति संभाजी राजे कितनी भी ताकत लगाई कितना भी उनको नीचा दिखाने का कोशिश किया लेकिन जो जिगर था वो झुके नहीं एक संदेश लोगों को वहां पे दिया और जो औरंगजेब की कबर है वो यहां का जो व्यक्ति लड़ा उसकी एक निशानी है जो जिस लोगों का इतिहास बदलना है वो चाहते हैं वो कबर निकल जाए कि 100-200 साल के बाद एक अलग तरीके का इतिहास लोगों को हम दिखा सकते हैं और दिशा बुल वहां पर कर सकते हैं। लेकिन सामना अखबार ने अपने एडिटोरियल में एक अलग ही टर्म प्वाइंट करी है उन्होंने कहा है कि जो लोग औरंगजेब की कब्र हटाना चाहते हैं वो महाराष्ट्र का माहौल जहरीला बनाना चाहते हैं और खुद को हिंदू तालिबान के तौर पे पेश करना चाहते हैं तो हिंदू तालिबान जैसी टर्म कॉइन करना हमने 2009-10 में इससे पहले भगवा आतंकवाद सुना था अब 2025 में ये नई टर्म आई है हिंदू तालिबान देखो जहां पे सामान्य लोग जो है कॉमन मैन है उनके विषय के बारे में अगर सरकार में चर्चा नहीं हो रही जो सरकार में नेता है जो पार्टी है उसके जो दूसरे नेता है उनके कार्यकर्ता है शायद कोई दूसरे राज्य से इंपोर्ट करके यहां पे आके भाषण कर रहे हैं वो जो भी बात कर रहे हैं वो कॉमन मैन के लिए इम्पोर्टेंट बात नहीं करी न काम के बारे में न किसानों के बारे में न युवाओं के बारे में और जहां पे लोगों की बात नहीं होती उनके न्याय की बात नहीं होती सिर्फ वहां पे स्वार्थ की बात होती है द्वेष की बात होती है जैसे तालिबान में होता है तो उसको तालिबानी पद्धत बोलते हैं, तो शायद उसका ही रेफरेंस यहां पे दिया गया कि आज महाराष्ट्र के लोगों के बारे में बातचीत या कोई भी उनके हित का विषय इस सरकार में लिया नहीं जा रहा और सिर्फ द्वेष बोला जा रहा है जैसे तालिबान में हुआ था जहाँ पे लोगों का हित नहीं सिर्फ वहाँ पे पावर ताकत उसके बारे में बोला गया शायद इसी के कारण सामना में ये दोनों टर्म मिक्स करके वहाँ पे प्रेजेंट की होगी ऐसा मुझे लगता है लोकसभा इलेक्शन मध्य बारामती लोकसभा मतदार संघा जवाबदारी मैं दिल्ली होती त्यानंतर विधानसभेला मी इतर मतदारसंघामध्ये जावं असं पक्षप्रमुख आणि सर्व इतर आमदारांचं तिथं मत होतं बारामती लोकसभा मतदारसंघ आणि पुण्यामध्ये काही ठराविक ठिकाणी सोडलं तर मी गेलो नव्हतो त्याच्याचबरोबर हे जे काही कारखान्याचे इलेक्शन आहेत नाहीतर दुसरे त्याच्यामध्ये मी स्वतः लक्ष दिलं नाही नाहीतर मला लक्ष देण्यासाठी सांगितलं गेलं नाही त्यामुळे तिथं काय चाललंय हे मला तरी सांगता येणार नाही कारण ही लढत कोणाच्या मध्ये आहे जे लढत आहेत त्यांना विचारल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही करून ऑर्डर काढण्याचा प्रयत्न करण्यात आला घटना घडली सीटीआर आणि इसन एमआर या कंपनीमध्ये केस या तयार करून त्या ठिकाणी बघा आता जेली कुणी चूक केली असेल शहानिशा इशा व्हावी तपास व्हावा आणि त्या व्यक्तीवर कारवाई व्हावी अशा पद्धतीने सहीचा वापर तो सुद्धा खोट्या सहीचा त्याला फ्रॉजरी म्हणतो फ्रॉजरीमध्ये बरेच काही कलम आहेत ते त्या व्यक्तीवर लागू शकतात यो, योग्य ती शहानिशा करून योग्य ती कारवाई करावी एवढंच इथं विनंती करतो